तुमच्या घरात सुद्धा देवांचे फाटलेले पोस्टर आहेत का? घरात ठेवलेले देवांचे पोस्टर किंवा फोटो फाटले तर अशा वेळी अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की हे वाईट संकेत आहेत का, अपशकुन मानायचा का आणि यावर योग्य उपाय काय? तर फाटलेले देवांचे पोस्टर कसे आणि कुठे विसर्जित करावेत यासोबतच या संबंधित जोडलेल्या धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपल्या घरात देवतांची चित्र, मूर्ती आणि पोस्टर असतात, पण कधीकधी काळानुसार ही चित्र फाटत असतात आणि ते जीर्णही होतात. अशा वेळी फाटलेले देवांचे चित्र ठेवणं योग्य आहे का? तर धार्मिक ग्रंथानुसार आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं तुटलेले किंवा फाटलेले देवतांची चित्र आणि मूर्ती घरात ठेवू नयेत. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होण्याची शक्यता असते. अशा गोष्टींमुळे मानसिक अस्वस्थता आणि अडथळे निर्माण होतात असं मानले जातं. आता फाटलेले देवांचे पोस्टर फेकून द्यावे का? तर काही लोक चुकून कचऱ्यात टाकतात, पण ही अयोग्य पद्धत आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीनं हे चित्र गंगाजलानं शुद्ध करून विसर्जित करणं अधिक योग्य ठरू शकतं. शिवाय आपण आपल्या घराच्या भिंतीवर देवी देवतांचे पोस्टर मोठ्या आनंदाने लावत असतो, पण ते काही कारणानं फाटले की आपण अस्वस्थ होतो, कारण फाटलेल्या पोस्टरचे किंवा चित्राचे काय करायचे हे समजत नाही. आता या प्रतिमांची विल्हेवाट कशी लावायची? तर घराच्या भिंतीवर देवी देवतांचे पोस्टर लावणं हे केवळ श्रद्धेचेच प्रतीक नाही, तर त्यातून सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. असं म्हणतात की भिंतीवर देवी देवतांचं पोस्टर लावल्यानं घरात आध्यात्मिक वातावरण राहण्यास मदत होते. त्याचबरोबर काही कारणास्तव देवी देवतांचे पोस्टर फाडले तर हा संवेदनशील मुद्दा सुद्धा बनू शकतो. अनेक वेळा लोकांच्या मनात विविध प्रकारचे गैरसमज निर्माण होतात आणि ते त्यांच्याकडे चांगल्या वाईटाच्या दृष्टिकोनातून पाहत असतात. घरामध्ये देवी देवतांचे फाटलेले पोस्टर्स ठेवणे किंवा लावणे हे शुभ मानले जात नाही, पण त्याचवेळी देवी देवतांचे पोस्टर फेकणेही योग्य ठरेल का असा प्रश्नही मनात निर्माण होतो. वास्तविक पाहता देवी देवतांच्या पोस्टर्सना धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. अशा स्थितीत त्यांचा अनादर करणं किंवा निष्काळजीपणे टाकणं योग्य मानले जात नाही. जर आपल्या घरातील देवी देवतांचे पोस्टर्स फाटले असतील तर ते अनादर न करता कसे काढता येईल याबाबत ज्योतिषतज्ञ काय सांगतात? तर घरात आपण देवी देवतांची छोटी छोटी चित्र भिंतीवर कॅलेंडरनुसार छापून ठेवतो, परंतु जेव्हा ते फाटतात तेव्हा आदरपूर्वक काढले पाहिजे. याचबरोबर हिंदू धर्मात अग्नीला पवित्र मानले जातं. अशा वेळी देवी देवतांचे पोस्टर फाटलेले असतील तर ते आगीत टाकावे. पोस्टर किंवा चित्र जाळल्यावर त्याची राख झाडांच्या किंवा पिंपळाच्या मुळामध्ये टाकावी, पण पोस्टर किंवा चित्राची राख वाहत्या पाण्यात किंवा पाण्यात टाकू नये, हे मात्र लक्षात ठेवावं.
असं केल्यानं प्रदूषण वाढतं आणि पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांनाही त्रास होऊ शकतो. पण आपण घरी हवन किंवा पूजा केली जात असताना फाटलेली छायाचित्र आणि पोस्टर्स अग्नीला समर्पित करू शकतो, कारण हवनाची अग्नी ही मंत्रांनी शुद्ध होत असल्यानं देवी देवतांची फाटलेली चित्रे किंवा पोस्टर्स अर्पण करून त्याचा अनादर होत नाही. मात्र हे सर्व करताना तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. याचबरोबर आपल्याला हवं असल्यास आपण फाटलेले पोस्टर्स किंवा देवी देवतांचे चित्र हे मातीत पुरू शकतो. कागदी चित्र किंवा पोस्टर्स हे मातीत पुरल्यानंतर कंपोस्टमध्ये रूपांतर होते. अशा परिस्थितीत हा सुद्धा देवी देवतांचा अनादर मानला जात नाही. याचबरोबर आपण फाटलेले पोस्टर्स किंवा देवतांची चित्र ही पाण्यात अर्पण करू शकतो, परंतु ही पद्धत प्रदूषण पसरवते आणि पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांसाठीही हानिकारक मानली जाते. अशा परिस्थितीत या पद्धतीचा अवलंब करणं टाळावं. शिवाय आपण पाण्यात तरंगण्याऐवजी आपण फाटलेले पोस्टर्स किंवा देवतांची चित्र ही मंदिरात देऊ शकतो. अशी छायाचित्र आणि पोस्टर्स मंदिरात आदरपूर्वक विल्हेवाट लावली जातात. याचबरोबर अनेकदा लग्नपत्रिका ही देवी देवतांची चित्र असलेली घरोघरी येत असते. अशा परिस्थितीत लग्नपत्रिका सुद्धा डस्टबिनमध्ये फेकणं योग्य मानले जात नाही, कारण त्यावर देवी देवतांच्या चित्रासोबतच धार्मिक ग्रंथातील पवित्र वचन आणि प्रवचनही छापलेली असतात. आता असा प्रश्न पडतो की अशा लग्नपत्रिकांचं करायचं काय? तर मग त्याचा पुनर्वापर करून आपण त्याचा उपयोग करू शकतो. शिवाय आपण लग्नाचे कॅलेंडर पुन्हा वापरू शकत नसल्यास त्यातली पवित्र वचनं किंवा देवी देवतांचं चित्र कापून ते बाजूला करून आपण बाकी कागद कचऱ्यात टाकू शकतो. आता देवी देवतांची चित्र विसर्जित करायची असेल तर त्याची योग्य पद्धत कोणती? तर देवांची चित्र हे तांब्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवावं, त्यावर गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपडावं. शांत भावनेनं नदी, तलाव किंवा घरच्या पाण्याच्या घागरीतच त्याचं विसर्जन करावं. आणि पाण्यात भिजलेल्या या पोस्टर्सचा लगदा तयार झाला की झाडाच्या कुंडीत ठेवून द्यावं. त्याचबरोबर काही ठिकाणी जुनी देवतांची चित्र आणि पत्रिका गोशाळेत दान करण्याचीही परंपरा आहे. हा पर्याय नसेल तर चित्र स्वच्छ कापडात गुंडाळून योग्य जागी ठेवावं आणि नंतर विसर्जित करावं. विसर्जनानंतर काय करावं? तर नवीन चित्र किंवा मूर्ती आणताना गंगाजल शिंपडून प्रतिष्ठापन करावं. देवाची आरती करून घरात सकारात्मक वातावरण निर्माण करावं. तर अशा पद्धतीने आपल्या घरात ठेवलेले देवांचे पोस्टर किंवा फाटलेले फोटो हे आपण धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून योग्य पद्धतीने ठेवू शकतो किंवा विसर्जित करू शकतो. याचबरोबर फाटलेली देवतांची चित्र योग्य पद्धतीने विसर्जित करणं हा श्रद्धेचा भाग आहे. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि कोणताही दोष लागत नाही. तर घरातील देवी देवतांचे पोस्टर फाटले तर काय करावं? हे वाईट संकेत आहे का? अपशकुन आहे का? याचा योग्य उपयोग कसा करावा? फाटलेले देवांचे पोस्टर कसे आणि कुठे visarjit karave? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून मिळाली असेल अशी खात्री आहे. तुम्ही घरातील देवी देवतांचे पोस्टर फाटले असेल तर काय करता? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.